नमस्कार, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. dal tadka हा प्रत्येक घरात तयार होतो आणि सर्वांच्याच वेगवेगळ्या करण्याच्या पद्धती आहेत, पण आजची पद्धत आपण एकदम वेगळी म्हणजे dhaba style dal tadka तयार करणार आहोत. लहान सहान गोष्टी लक्षात ठेवल्या आणि मसाल्याचा योग्य वापर केला तर ढाबा स्टाईल दाल तडक्याची चव आपण घरीही तयार करू शकतो. तर चला आता उशीर न करता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 कप तूर डाळ घेतलेली आहे. ही कपाला थोडीशीच कमी आहे तूर डाळ. आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. इथं सोल वापरलेला आहे मुगाचा, तो अर्धा कप आहे. आणि इथं आपण ही डाळ जी वापरली आहे ती बाइंडिंगचं काम करणार आहे आपल्या डाळीमध्ये, कारण आपण जी डाळ तयार करणार आहोत ती डाळ वेगळं आणि पाणी वेगळं असं होणार नाही. त्यासाठी हॉटेलमध्ये आणि ढाब्यामध्ये सुद्धा मुगाची डाळ ही वापरल्या जाते. आणि आता आपण ह्या दोन्ही डाळी एका भांड्यात टाकून घेणार आहोत आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपण धुवून घेणार आहोत, कारण डाळीला केमिकल किंवा पावडरी वापरल्या जातात, त्यासाठी आपण केव्हाही डाळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवायची. आता डाळ धुवून घेतलेली आहे मी. आता ही आपण कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. त्यासाठी मी पाणी टाकून घेतलेले आहे कुकरमध्ये आधी आणि डाळ मग त्यामध्ये मी आता टाकून घेणार आहे. त्यामध्ये आपण थोडं हे पाणी गरम होऊ दिलेलं आहे आणि डाळ टाकून घेतलेली आहे. आता तुम्ही डाळीमध्ये एक विलायची अशी तिचं तोंड थोडंसं उघडून आणि 2 लवंगा ह्या तुम्ही या डाळीमध्ये शिजायला टाका. वाटल्यास तुम्ही यात तमालपत्रही टाकू शकता. आणि अर्धा चमचा मी इथं तूप वापरलेला आहे, तुम्ही तेलही वापरू शकता. आता कुकरचं झाकण आपण बंद करायचं आणि कुकरची एक शिट्टी आपण होऊ द्यायची आणि दुसरी शिट्टी न होऊ देता आपला गॅस 5 मिनटं मंद यावरच कुकर आपला होऊ द्यायचा. आता आपली कुकरची शिट्टी झालेली आहे आणि डाळसुद्धा छान शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता हे अशा पद्धतीनं आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे की जेणेकरून डाळसुद्धा आपली दिसली पाहिजे आणि त्यातलं पाणी आणि डाळसुद्धा वेगळी व्हायला नको. आता आपण डाळ फोडणीची तयारी करणार आहोत. त्यासाठी मी इथं तेल टाकून घेतलं. जर तूप आवडत असल्यास तूपही टाकू शकता तुम्ही. तेल छान कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यानंतर आपण तिथं अर्धा चमचा आता मी मोहरी घालणार आहे. मोहरी पण छान फुटू द्यायची आणि त्यामध्ये आपण जिरं वापरायचं. इथं जिऱ्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. अर्धा चमचा मी इथं जिरं वापरलेलं आहे आणि जिरं छान फुलल्यानंतर आता यामध्ये आपण लसूणचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत ते आपण घालून घेणार आहोत. इथं मी 2 चमचे लसूण वापरणार आहे. लसूणचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे आणि इथं आपण लसूणची पेस्ट करून घेतलेली नाही. तुम्ही अशाच पद्धतीनं लसूण यामध्ये घाला, त्याचा भाजीला फ्लेवर खूप छान येतो. आणि हा लसूण आता थोडा वेळ झाल्यानंतर इथं मी एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो आता तेलात टाकून घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपण छान परतून घेणार आहोत.
आपल्याला आपण केव्हाही भाजीमध्ये लसूणचे अशा प्रकारे तुकडे करून घातले तर त्याची चव खूप छान लागते. आता हा कांदा थोडा परतल्या गेल्यानंतर यामध्ये आपण सुक्या लाल मिरच्या घालणार आहोत. इथं 2 लाल मिरच्या मी घातलेल्या आहेत आणि त्यानंतर मग आपण त्या परतून घेतल्यानंतर जे आपलं दुसरं साहित्य आहे ते घालणार आहोत. इथं मी आल्याचे सुद्धा बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते तुकडे मी यामध्ये घातलेले आहेत 1 चमचाभर. तुम्हाला जर वाटल्यास तुम्ही त्या खिसणीवर पण खिसू शकता आलं आणि ते तेलात परतून घेणार आहोत आपण. कांद्याबरोबर लसूण आणि आलंसुद्धा छान आता शिजणार आहे. अशा पद्धतीनं आता हे मसाला छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे की कांदा आणि लसूण यांचा जो कचवटपणा आहे तो निघून जायला पाहिजे. आणि तुम्ही ही भाजी एक वेळ करून बघा, चवीला खूपच छान लागणारी ही भाजी आहे. आता आपण दुसरं जे आपलं मसाला आहे ते त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता मी कढीपत्ता इथं घालणार आहे. कढीपत्ता मी आता आधी न घालता आता घातलेला आहे, कारण त्याचा रंग तसाच राहतो, त्यासाठी आपण सुरुवातीला न घालता आता घातलेला आहे कढीपत्ता. आणि मसाला आपण असा कांदा नेहमी परतत राहायचा की जेणेकरून तो खालून जळणार नाही यासाठी, आणि सतत हा मसाला भाजत राहायचा आपण. अशा पद्धतीनं आता हा मसाला आपला तयार झालेला आहे. आता आपण त्यामध्ये जे लाल तिखट आहे किंवा आणखी मसाले आहेत ते घालून घेणार आहोत. आता आपण इथं 1.5 चमचा धने घेतलेले आहेत, कच्चेच आहेत धने. अगदी आपण मिक्सरला थोडे क्रश करून घेणार आहोत, जास्त बारीक करायचे नाहीत. पाहू शकता अशा पद्धतीनं आपल्याला याची भरड अशी काढून घ्यायची आहे आणि ते आपण यामध्ये घालणार आहोत. तुम्ही एकदा अशा पद्धतीनं करून बघा, खरंच सांगते चव अप्रतिम होते या भाजीची. आता हे पूर्ण मिक्स करून घेणार आहोत आपण. थोडे कच्चे घेतल्यामुळे आपल्याला हे तेलात थोडे होऊ द्यायचे आहेत आणि त्यानंतर मग आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आता हे पण तेलात आता धने झालेले आहेत. आता इथं आपण यामध्ये हळद घालून घेणार आहोत. अगदी अर्धा चमचाभर इथं हळद घातलेली आहे आणि आता आपण त्यामध्ये धनेपूड घालून घेणार आहोत. अर्धा चमचा मी धनेपूड घातलेली आहे यात आणि तीसुद्धा परतून घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरा पावडर आणि लाल तिखट घातलेलं आहे. इथं मी काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे रंगासाठी आणि 2 चम्मच मी इथं तिखट घातलेलं आहे. तुम्हाला जर वाटल्यास तुम्ही घरचंही घालू शकता. आज आपण अगदी ढाबा स्टाईल dal tadka तयार करणार आहोत, त्यासाठी मी हे तिखट वापरलेलं आहे. आता तिखट पण छान परतून घेतलेला आहे आणि मसालासुद्धा परतला गेलेला आहे. आता मी इथं अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे, तो पण छान परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. जोपर्यंत आपलं मसाल्याला तेल सुटणार नाही तोपर्यंत आपल्याला मसाला छान भाजून घ्यायचा आहे.
आता यामध्ये मी कसुरी मेथी घातलेली आहे. अगदी अर्धा चमचा एवढी कसुरी मेथी आपल्याला घालायची आहे यामध्ये आणि कसुरी मेथीसुद्धा छान परतून घेतली आहे. आता मसाल्यातील तेलसुद्धा वेगळं झालेलं आहे आणि आपण जी तयार करून घेतलेली डाळ होती ती डाळ आपण यामध्ये घालणार आहोत. आणि आपल्याला इथं पाण्याचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे आणि डाळ आपल्याला रवीने घोटायची नाही. तुम्हाला घट्ट जर वाटत असेल तर थोडंसंच पाणी घाला, पण dal tadka हा घट्टच असतो, त्यासाठी पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवा. आता ही पूर्ण मी छान मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. अशा पद्धतीने हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे की मसाला सगळीकडे आपला लागला पाहिजे यासाठी. आता यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालून घेणार आहे, कारण इथं मला डाळ ही घट्ट वाटत आहे, त्यासाठी मी अगदी थोडंसं पाणी इथं घालून घेतलेलं आहे आणि परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आपण आणि मिक्स करून घेऊया. आपल्याला डाळीची कन्सिस्टन्सी एवढीच ठेवायची आहे पातळ, जास्त घट्टही नका ठेवू आणि जास्त पातळसुद्धा नका करू. आता इथं आपण तडका पॅन ठेवून घेतलेला आहे, त्यामध्ये मी साजूक तूप 1 चमचाभर घालून घेतलेला आहे. तुम्हाला वाटल्यास तेलाचाही वापर करू शकता. आणि तूप आपण छान कडकडीत गरम करून घेऊया. इथं आपण स्पेशल तडका तयार करणार आहोत. आता तूप आपलं छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपण इथं लसूणचे जे बारीक तुकडे तयार करून घेतलेले होते ते तुकडे आपण इथं घालून घेणार आहोत. यामध्ये इथं आपण 1 चमचाभर लसूण वापरणार आहोत, कारण हॉटेलमध्ये जे डिश तयार होते त्यामध्ये लसूणचा वापर जास्त केला जातो. आता आपण इथं अर्धा चमचा एवढी जिरा पावडर घालून घेतलेली आहे आणि 2 लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत मी यामध्ये. आणि हे छान आपण होऊ देणार आहोत लसूण, कारण हा लसूण आपल्याला यात पूर्ण जो कच्चा राहिलेला आहे तो पूर्ण शिजला गेला पाहिजे. आणि आपलं जे तडका पॅन आहे ते अशा प्रकारे तुम्ही छान गॅसची फ्लेम वाढवून असं तिरपं पकडा की जेणेकरून तो तडका आहे त्याला तो स्मोकी फ्लेवर यायला पाहिजे आणि तो स्मोकी फ्लेवर आपल्या डाळीलासुद्धा येणार आहे जेव्हा आपण तडका डाळीमध्ये टाकणार आहोत. आता पहा लसूण किती छान झालेला आहे. आणि आता आपण इथं 1 चमचाभर कश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे आणि हा तडका आपण पूर्ण आपल्या डाळीवर टाकून घेणार आहोत आणि अगदी 2 मिनटं त्यावर झाकण ठेवणार आहोत, कारण पूर्ण जो मसाला आहे त्याचा फ्लेवर आपल्या पूर्ण डाळीला लागणार आहे. आणि अशा पद्धतीनं हा तडका आपला देऊन झालेला आहे डाळीला आणि वरून थोडी कोथिंबीर घालून घ्यायची. अशा पद्धतीनं आपला हा dal tadka अगदी तयार झालेला आहे, अगदी ढाबा स्टाईल. आणि बिलकुल आपण थोडीशी अशी कसुरी मेथी वरून घातलेली आहे, जास्त नाही घालायची, अगदी थोडीशी अशी कसुरी मेथी घातलेली आहे. आणि जे आल्याच्या लांब स्ट्रीप तयार करून घेतलेल्या होत्या त्या पण मी 5-6 अगदी वरून घातलेल्या आहेत. त्या ऑप्शनल आहेत पण तुम्ही जरूर घाला त्या, त्यातही म्हणजे खूप छान लागतात त्या चवीला.
आता आपण हा dal tadka तयार झालेला याची प्लेटिंग करणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला हे पहा एका प्लेटमध्ये याचं टेक्स्चर दाखवते. पहा आपली डाळ पाणी वेगळं आणि डाळ वेगळं अशी झालेली नाही, किती छान, आणि ही घोटलेलीसुद्धा नाही डाळ. आता त्याची आपण प्लेटिंग करून घेतलेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेली बेल आयकन क्लिक करा, त्यामुळे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. आपण पुन्हा अशाच आणखी एका नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.